शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी मिरज शहर प्रमुखपदी रेखा चौगुले व महिला आघाडी मिरज तालुका प्रमुखपदी मदिना जाधव यांची महिला आघाडी सांगली जिल्हा प्रमुख सुजाता इंगळे यांच्याकडून पक्षवाढीसाठी निवडी केल्याचे जाहीर करण्यात आले व येत्या काळात पक्ष बळकट करण्याची ग्वाही मिरज गेस्ट हाऊस येथे निवडी जाहीर.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे मी सुजाताताई इंगळे जिल्हा प्रमुख म्हणून काम करत असताना मिरज तालुक्यामध्ये संघटना वाढण्यासाठी आज नवनवीन नियुक्ती करण्यात आल्या. त्या नियुक्ती करत असताना शाखीरा जमादार यांच्या जाग्याला रेखाताई चौगुले यांची नियुक्ती करण्यात आली मिरज शहरासाठी. तशीच आज खमके आम्हाला तालुका प्रमुख हवी होती म्हणून मालगाव या भागातून आम्हाला तालुका प्रमुख म्हणून शिरणा मदिनाताई जाधव यांना आम्ही नियुक्ती केली. ह्या नियुक्तीच्या जागेला आज आम्ही सुगंधाताई माने यांच्या जाग्याला मदिनाताईंची नियुक्ती केली आहे मिरज तालुका म्हणून. तर ह्या ज्या दोन आम्ही महिला आज मिरज शहरामध्ये ज्या निवडल्या ह्या सक्षम आहेत, सक्षमपणे पक्षाचं काम एकनिष्ठेनं करू शकतात, म्हणून आज त्यांना आम्ही त्यांची बाकीच्या केलेल्या कामाची पद्धत बघून आज आम्ही त्यांना पदावरती घेतलेलं आहे शिवसेना सांगली जिल्ह्यामध्ये मिरज भागामध्ये.